रोख घेऊन जातो महिन्याची पेपर टाकायला त्याला आता दुपार झाली तरी पेपर ना आता अकरा वाजले तरी पेपर नाही माणूस आहे काय त्याला दरवाजे याला पैसे देऊन आता दे दे। दे। का नाही दुसरा पेपरवाला लावून याला आता पेपरच नाही आता मोबाईल पाहायचा मला येतो कटाळा आणि ते मोबाईल मध्ये काय नेट संपून जात मग लवकर जायचं हे पण आता पेपर आले का पेपर वाचायचं होईल बरं नाही वाटत पेपर वाचला काय होईल बरं राहत टाइमपास थोडासा पेपराची ना गोड नाही लागत मला जायचं का आता तू आहे <laughs> ना पाहायला दूध मी काय माहिती मला काय आता काम होत का मला घरचं राखण देखण करावं लागत नाही पेपर लागत पेपरच खायचं ना ती सवय लागेल मला जसं एकंदर व्यसन लागेल माणसाला दारू डायला पेपर वाचायची वेळ सल्ला गेली पेपरच नाही आला ना आज वारातलं पहा काय काय नाही खायला लागत का बर आता चक्कर मारू नये तुम्ही तसा चक्कर ना का मारू गवत झालं मारण्याचा नाशक मारला लागेल एखादा माणूस पहा आणि ते मारून घ्या आज घरी नका येऊ असे का हा बर पाहतो एखादा आणि तू मारून त्याला जशी मी घरी येते त्यांची डोळ्यात सलते मला हे सगळं पहा लागत राष्ट्रीय उघड टाकून हिंडू का मी इकडे तिकडे पण आता काय मला काय सासरा आता घरातच घोसायला लागले बाहेर तिला पुढे घालून म्हणजे मी वावरत जायचं का आता नाही नाही मी तिला घेऊन जातो पुढे टमाटे तोडायचे ती गाडी टमाटे द्यायचे नाही नाही तिला पाठवून दे मी लागला तर पुढे जातो ती मी बाहेर नाही नाही आता ती राणीच झाली घरातली नाही नाही तिला म्हणा जेवण करील औषध मारून घेतो तिडलं पाणी मला चहा पाणी झाला का चहा पाणी झाला दोनदा झाला चहा पाणी सकाळी सकाळी काम ते करून घ्यायची पेपरवाल्याची वाट फार बसलो म्हणजे आता देईल मंगळ देईल तो काही येईना ना काय केला भाजी काय शावगा आहे शावगा झाड ना उकडत लावले तुला या डाळी साडी काही दिसाय का नाही भाजीपाला सांगायचं आम्हाला भाजीपाला आहे का सांगितलं जातो राहते दे, कांदे राहते चटणी करायची काय करायचं कोडा असं भाजीच नाही कोरडा भाजी भूक जात नाही माझी चुरून पाहिजे करायची पातळ करायची तो बस चौकशी वावरतलं करेल करेल सगळ्याच घरात लिट वर लाव तुमच्या बाई नको वावरात लावायला तर माणूस वावरत जाताना तू आम्ही जायचं वावरत जाताना जायचं आता मी ना वावरत वावर तू येकरी घेऊन नाही नाही भाकर आणि तिथं आता मला माणूस पाहून ते औषध मारून घ्यावं लागत मारल्याशिवाय घरी चाल हा तन्नाशे पाहतो आई एक वस्ती तिडे जवळ वसती घेऊन जा ना अरे राहू दे तिला ती आता कायम राहते ना था। था। त्या तोडायची गाडी किड नुसतं माणसायच्या मदुराई बरोबर राहायचं नीट पुसा अमक करा चमक करा कॅरेट कॅरेंटी घेऊन करू करून घ्यायचं मालिकी नाही ना तू मी निघू का मग आणणार नाही आठ टपलं तू परत येईल मी काय मात्र बाकरी आणणार आहे ना ती तिथे आंबे खाली बरं आपलं ठीक आहे आमद्या खाली जाऊ घरात सोडत नाही घर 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 सारखं घर येतो मग हे लवकर येतो बाकी टोप तुम्ही जोडीचा अगं मला माही पाय इथं घरीच नसला लागल मला एवढं सांगत नाही ना तुम्ही जवळ सांगा म्हातारा नाही का वावरामध्ये मध्ये मान जास्तची करायचं तोड सुटलं इला बी आता हेच बोलायला लागली म्हातारा पाहून आता म्हातारा बोलत होता नवरा आहे ही तर जा रोबा कसाला लागली पाहा लागत याच्याकडून ना मी ना इथेच मागून आले तिकट झाली इला ना आता वावरत काय म्हणते पाहते मी काय म्हणते हा जेवण देऊन करून घ्या तुला का मला भाजी भिजी भाजी भात सगळं ताट करून ठेवले हा जेवण घ्या ते शेव काही सांगा नाही खाणार मी काय दुसरं करून ठोईल मग आता गोळ चालली ना मी कर तुम्ही करा पापड पण काही भाजा बर पापड चटणी खाय म्हणून हा मग मला भेटव हा सगळ्या जाऊ का हा जा आता झोपून का तशी जेवण करा आम्ही जेव्हा ते मग झोपत मला लई काळजी आहे तुमची ते दार लावून घे कुत्रा जाईन तिकड घरदारा उघड टाकून येणार ते त्याच्यामुळे दे मला येतं राखण बसावं लागत तोंड सुटेल गेली का गेली वाटत नाही चर करायला लागली गेलो आहे ना काम होतच लागतो वावरा मध्ये घरी राहून राहून जास्त करायला लागली आता म्हणला होती शिरपत राहून हॅलो हॅलो कुठे आहे शिरपत राव इकडे सध्या मी गावात काय करायला गावात काय नाही काय नाही मी ठेवू दिसली हा तुम्ही दिसलीच नाही मग दोन दिवसापासून मला ती मीटिंग चालू सरपंच जी ना आता तुम्ही दिसले माणूस जीवायची तळमळ तळमळ मिळालं फोन नाही काही नाही हाऊस आली गा हाऊस हा। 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 म्हणजे काय आज घरी कोणीच नाही मात्राला दिल दिलं वावरात काढून आणि सोनाला दिलं वावरात लावून लगेच आवड हा मी घरीच आलो मला मस्त खत वाटली पाहता विलाज नव्हता हा, हा। तिथे तो मात्र सारखं दारात बस राहते मात्र घरच सोडत नाही आज मी म्हणे पेपर आल्याशी जात नाही मी मात्राला मेन बोलू बोलू काढून दिलं हा बरं बरं येतात मग लवकर आपल्याला बरं बरं हा ठेव माणूस तरी चांगला आहे फोन केल्या बरोबर उचला दोन दिवस दो दो काय झालं होतं काय म्हणत तिकडच पटेल की काय या ना हे कळा कायचा माणूस आहे पण फोन केल्या बरोबर फोन उचल आमच्या घरच्या रोग आहे फोन उचलेतच नाही कोणा जर केला तर जेवण करून घेते तो असतो

अरे हा प्रमाणा तिथं लोकांना कोंबडं जांबड वाटतं तेच काम चालू मावला कोणला अंडी कोणला कोंबडं कोणला जावं तुम्हाला माहिती ना गाव नाही नाही तुम्हाला माहिती नाही तस आहे माणसं ये म्हातारं मी कशी टाइम काढली मला माहिती माहिती हाय बघ तुला मला माहिती ना मी किती वेळ दूर काढून होती ते काय झालं माणसं लागले तुमची आणि ते पण करमत हा नाही मग ते तर हायच माणं करमत आहे का मानमस्कार मध्ये पण माझं कस तुम्हाला भेटत नाही आमच्या वाढला सर पण जो पाहिजे ना ते मा बायको जमा जाऊ बायको मला घरी बसतो जाते जमाग जाते जमाग जाते जमाग अरे पुन्हा आता मात आहे माझं तो एक सुरू करायचं बरं नाही ते त्याला फोन करू सर पाच झाला का ती मीटिंग मध्ये का तरी त्याला सांगितलं मी हा चालेल मग टाइम आहे आता टेन्शन नाही आता काही टेन्शन पाच वाजे लोक थांबलेला चालत नो टेन्शन आता काही काम नाही काम काहीच नाही आता गेलं ते सरळ तुम्ही इलेक्शन गेलो चुली पाहिजे तुमच्या वेळेला डाबर राखेल एवढं सोडून ते काय पाहती माहिती सुनाल सुद्धा तिला म्हणलं तू येऊस ना पाचवलं आमदार धाकत बाई मी कडक झाले आता <laughs> कडक मात्र करायचं मात्र कापत माझ्यावर निघल हा सोनाला सो म्हणलं तुला किती भाकरी नाही लोक वंदी काठीपाती तू मला सांगितलं बस मी खुरपवी तरी त्या बैलाला काय थोडा चारा कापून टाका एवढी बोलते ना मला

दररोज जाऊन भाजी देत होत्या काय मी जेवत होते ना मग दार लावून मग त्याला भाजी लागत होती आले मग तुम्ही खाल्लेली भाजी तोंडातून काढून घेत होते काय म्हणजे खांद्या तू मुक्की घेत होता काय करत होता काय मी तोंड तोडलाच होता म्हणलं तुम्ही खाल्लेली भाजी काही नेत होता काय नाही पोटात तुम्ही मुक्की काय म्हणून राहिले काय मी ना असं काही होत काय होत असं मग ही साधी मात्र मला काढून दिला का तर मला असं रान मोकळ लागत ना घरी दुसऱ्या माणसासोबत मग आपमान कुरवा का अपमान नाही दीदी तिथेच बोलते मी खोट खोट काय विचार करणार तुम्ही काय करणार डोळे मी एवढं लफडा पकडलं पकडलं तुमचं डोळ्यानं बघितलं मी आणि लफडा कोणाच आहे कोणाचं बोल रे काय वाटतं तुला पण असली ना मी hmm? लोक सांगितलं पण मी डोळ्यानं पाहिलं माझ्या सख्खे डोळ्यानं पाहिलं मी हा पाहिला पण मी काय नाही एक शिरपत राजा तुम्ही तुमचं काम पाहिजे थांबायचंच तुम्हाला लाज असून पाहिजे ना त्याला कशा बोल तुम्हाला माझं घर दिसलं ना माझ्या सगळं लफडं सासू सगळं लफडं दोन्ही दोन थोडं हात मारलाय ना कोणाला लफडा कोण काय सांगा ला कुणा माय सांग आणि तुमचं सांगा मी काय हुशार लाज वाटेल पाहिजे लाज हा समज ना नाही नाही माय कर जाळ करत आहे का म्हणजे दोन्ही कडे राह ठेवू राहिले का मला काय माहिती तुझी सुसून आहे तुझी सासू म्हणून तो सांगित होत मी काही लाग आठ का माय म्हातारा नावर आता म्हणून मी तुमच्या सांगला पुढे केला का नाही तुमचं माय सुनावर डोळा आहे म्हणजे आता ही लाग आहे का अवतार पण मथरपणी काल पाहिजे आम्ही चाळी अ आता चाळ तुम्हाला तुमचं माहिती झालं ना आता करा लपडे करतो तुम्ही लकडे बिपडे म्हणजे त्याचं काय नव्हतं फक्त ती आपल्या घरी यायचे भाजी न्यायचे काही माल द्यायचे घ्यायचे एवढे जास्त थोडं पडलं ना मग दोनदा थोडे राहतो इथं आणि तू तू काय म्हणली त्या वर्गच का याच्या सांगतो तुमचा लेख माझी इच्छा पूर्ण करते पण हे कर साडी आणत नाही का आणत नाही हे मला सगळं पण होते हे कपडे हे पाहिलं हेड्रेस त्यांना गेले तुम्हाला कुठला नाही याचा सगळं मा मात्र नवराय म्हणून मला आकडे केलं तो काय म्हणून सांगितलं तुम्हाला काय चल मला काहीच घेऊन देत नाही गेम सगळं देते मला तुम्हाला सांगा मी घेऊन देते ना तुम्हाला ऐकतच नाही तुम्ही तुमच लावता पाय या सधुगर तिसऱ्याचा फायदा याच्यापासून काय फायदा आहे का आपल्याला हा नकोस ना अय बाबा एक परा म्हणजे सासूरा डोळा सुनावारा डोळा नाही का आमच्या घरात जाळ जायचो काय वाटतंय काय आपल्या घरामध्ये राहिला सांग तुम्ही ते बरं आता माझ्या मोठ्या मी काय म्हणते तुम्हाला पुरी सारखी हो ना हा ना आपल्या पुरी सारखी इथून पुढे जाऊ भी काय काय शिकली असन त्या सांग मी तर केलीच मी काहीच नाही समजा मी बोलत होतो फोन त्याच्या पुढे ना त्याचा नाच सोडून दे तू बी सोड आणि मी सोड दे म्हाताराला माहित नाही झालं पाहिजे अनावर्याला माहित नाही झालं तुमच्या नाही चांगला घरचं काम नाही करू लागलं ना आजपासून ना आपल्या घरचं सारा कार आता मग आता हातात लेकर सांगून दे, दे, दे मी बी काम करते पाहिजे आता तरी आता दोघे जाऊ वावरात जेवण केलं ना हा पप्पेच घेतल्या अगं माझी जेवण केलं ना चला वावरात जाऊ मी पण येते बरोबर मी घरी आज म्हणून ये कवर चालू असतं काय मी